नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पाण्याची टाकी व नळ यावरील एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, आता एक पाण्याची टाकी एका नळाने बारा तासात भरते व दुसऱ्या नळाने चोवीस तासात भरते व तिसऱ्या नळाने दहा तासात रिकामी होते, तर तीनही नळ सोबत चालू केले तर टाकी किती वेळेत भरेल? तर आता या ठिकाणी पहा मुलांनो, दोन नळाने टाकी भरत आहे आणि एका नळाने काय होते, टाकी रिकामी होते. तर अशा वेळेस काय करायचं मुलांनो, पहा तीनही नळ मिळून पहिल्यांदा काय करायचं, एका एका तासामध्ये घ्यायचं. पहिल्या नळाने बारा तासात भरते तर एका तासामध्ये किती भरली मुलांनो, एक छेद बारा. त्याच्यामध्ये अधिक करा कारण दुसऱ्या नळाने पण टाकी भरू राहिली आहे. जर ती टाकी दुसऱ्या नळाने चोवीस तासात भरते, एका तासात मुलांनो किती भरले, एकशे चोवीस भरले. आता मात्र तिसऱ्या नळाने टाकी रिकामी होते, रिकामी होत असेल तर काय घ्यायचं मुलांनो, मायनस घ्यायचंय. तर ती दहा तासांमध्ये रिकामी होते तर एका तासामध्ये किती रिकामी होईल, एक छेद दहा भाग त्या ठिकाणी रिकामा होईल. तर मुलांनो आपली लसावीची पद्धत वापरायची आहे. बारा, चोवीस आणि दहा यांचा लसावी आपल्याला काढायचा आहे. लसावी म्हणजे काय करायचं, तिघांच्या पाड्यातली छोटी संख्या आपण तिला लसावी म्हणतो मुलांनो. मग काय करायचं, चोवीस ही मोठी संख्या आहे, तिचा पाडा म्हणा. आता मुलांनो इथं पहा दहा आहे, आता दहाच्या पाड्यामध्ये शेवटी शून्यच असणार आहे, बरोबर. म्हणजे चोवीसने जर पाचला गुणलं तर चोवीस पंचे एकशे वीस होतात, बारा दहा एकशे वीस आणि दहा गुणिले बारा एकशे वीस, म्हणजे या तिघांचा लसावी किती आहे, एकशे वीस. बाराचा एकशे वीस करण्यासाठी मला दहाने मल्टिप्लाय करावं लागेल, तर वरती पण दहाने गुणायचं, दहा एक दहा. चोवीसचा एकशे वीस करायला मुलांना मला पाच घ्यावा लागेल, वरती पण पाचने गुणा पाच एका पाच, आणि वजा आहे दहाचा एकशे वीस करण्यासाठी मला बाराने गुणावं लागेल, वरती पण बाराने गुणायचं मुलांना म्हणजे बारा. आता मग काय करा, दहा आणि पाच किती झाले मुलांना, पंधरा, वजा बारा आणि त्याला भागिले एकशे वीस, म्हणजेच पंधरातून बारा गेले मुलांना आले तीन आणि त्याला भागिले एकशे वीस. तर आता तीनने त्याला भाग द्या, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि वरचा एक शून्य, मुलांना आलं एक छेद चाळीस. मग आता काय करायचं असतं, आलेला अपूर्णांक उलटा करायचा आहे, म्हणजे त्याची व्यस्त क्रिया करायची. एक छेद चाळीस म्हणजे किती आहे मुलांनो, चाळीस. म्हणजे याचा अर्थ ती टाकी चोवीस तासामध्ये सॉरी चाळीस तासामध्ये पूर्ण भरणार आहे. किती तासामध्ये भरेल मुलांनो, चाळीस तासामध्ये पूर्ण भरेल.